नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजार करा व्हिडिओला करा करा आणि शेअर त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अकोकली आहे एकशे तीस क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर पाच हजार पाचशे रुपये सर्व चार हजार पाचशे चंद्रपूर अवकाली पंधरा क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे रुपये कमाल दर पाच हजार पाचशे रुपये सर्व साधारण चार पाच हजार चारशे रुपये पुढील समिती एपुढीलवकाली एकशे पन्नास क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये पुढील बाधा समिती राहता अवकाली तीन क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये अमरावती या वकली अडुसष्ट क्विंटल किमान दर, कि दर, दर, दर है, है चार हजार रुपये किंवा दर पाच हजार रुपये सर्व दर चार हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिडाचा